नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहराच्या परिसरात एक स्वामी मळा आहे. त्या मळ्यात नवरा बायको राहत होते. त्यांचा सुखाचा संसार सुरू होता आणि सगळे काही सुरळीत होते. पण एक दिवस तो नवरा रात्री संतापला आणि त्याने आपल्या बायकोला थंड करून तिला जखमी केलं. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली आणि सगळीकडे चर्चा सुरू झाली. नेमकं काय घडले आहे हे आपण सविस्तर पाहूया. आता ही घटना कोल्हापूर परिसरातील इचलकरंजी शहरातील स्वामी मळा परिसरात घडली. या ठिकाणी राहुल आणि प्रिया हे दोघे नवरा बायको राहायचे. त्यांचा सुखाचा संसार चालला होता. सगळे काही ठीक होते. पण मित्रांनो, नवरा कामाला गेला की बायको सतत फोनवर बोलत असे. ती कोणाशी तरी बोलते असा संशय नवऱ्याच्या मनात येत होता. तो बाहेर गेला की घरी कोणी येत असल्याचा संशय त्याला वाटत होते. या संशयामुळे त्याच्या मनात बायकोबद्दल मोठा राग वाढत होता. मग तो तिला प्रश्न विचारत असे, मात्र ती त्याला योग्य उत्तर देत नसे. यामुळे दोघांमध्ये वारंवार भांडणे होत होते. चांगला चाललेला संसार हा संशयामुळे बिघडत चालला होता. दोघांमध्ये सतत भांडणे होऊ लागली. पण एक दिवस मध्यरात्री नवरा संतापला आणि त्याने जुना वाद काढला. तो बायकोशी भांडू लागला. यावेळी भांडण खूप वाढले. जोरदार वाद झाला आणि त्यात त्याने बायकोवर कोयता टाकला. त्यामुळे ती गंभीर जखमी झाली आणि रक्ताच्या थारोळ्यात खाली पडली. तो तिथेच थांबला जोपर्यंत तिचा जीव जात नाही. रागामुळे त्याने तिला संपवले आणि नंतर तो तिथून निघून गेला. रात्री दोन वाजता तो जवळच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गेला आणि तिथे त्याने पोलिसांना सगळी घटना सांगितली. हे ऐकून ड्युटीवर असलेल्या पोलिसांची झोप उडाली. मध्यरात्र होती, सकाळ होणार होती. पोलिसांनी लगेच त्याला ताब्यात घेतले. घटनास्थळी जाऊन पंचनामा केला, तपास सुरू केला आणि आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्याला अटक झाली आणि कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजात, देशात, राज्यात कशा प्रकारच्या घटना घडतात. सुखी संसारात फक्त संशय आला म्हणून बायकोचा जीव गेला. मन साफ असेल तर नाती टिकतात, नाहीतर असे भयानक प्रकार घडतात. संशयामुळे त्याने संसार उद्ध्वस्त केला. संशय न घेता त्याने आपल्या पत्नीला सविस्तर विचारायला हवे होते. त्याने कसलाही विचार न करता क्रूरतेचा मार्ग स्वीकारला आणि क्रूरतेने आपली पत्नीची हत्या केली. लग्न झाल्यानंतर महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. सुखी संसार सोडून अनैतिक मार्गाच्या नादी लागणे हे केव्हाही वाईटच असते. लग्न म्हटलं की दोन जीवाचं पवित्र बंधन असते. दोघांनीही एकमेकावर विश्वास ठेवायला हवा. एकमेकांना समजून घेतलं तर संसार टिकतो. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.